तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
सत्ताधारी पक्ष हे केवळ मतांसाठी आणि सत्तेसाठी कोळी समाजाचा वापर करीत आहे.
लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी असून
जमातीचा दाखला मिळावा यासाठी 2 वर्ष संघर्ष करून देखील संबंधित प्रांताधिकाऱ्यांनी त्यांना दाखला दिला नाही.
मुलांच्या जात प्रमाणपत्रासाठी आत्महत्या केली.
व्यक्ती नंदुरबार, धुळे या ठिकाणी व्हॅलिडिटीसाठी वारंवार हेतू पुरस्कार आम्हाला त्रास दिला जातो.
पुरावे असून, आमच्या परिवारामध्ये पुरावे असून 36च्या नोंदी, त्यानंतर वंशवाढीचे सर्व कागदपत्रे पूर्ण असल्यावर सुद्धा आम्हाला जात पडताळणीचे वैधता प्रमाणपत्र मिळत नाही आहे.
एका मुठभर समाजाच्या जोरावर आणि मुठभर आमदारांच्या जोरावर बहुसंख्य आदिवासी समाजाला वेठीस धरलं जात आहे.
त्यांना आदिवासी सर्टिफिकेट का मिळत नाही, हाच मुख्यमंत्र्यांना माझा सवाल आहे.
की या घटनेला जबाबदार असणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यावरती 299च्या कलमाप्रमाणे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि 299च्या कलमाप्रमाणे त्याला जन्मठेपेची आणि आजीवन कारावासाची शिक्षाही झाली पाहिजे.
आज निवेदन दिलेलं आहे.
लातूर येथील घडलेली दुर्दैवी घटना, त्या एका बापाने मुलांच्या जात प्रमाणपत्रासाठी आत्महत्या केली, ही अत्यंत निंदनीय बाब आहे. तरी आज भुसावळ तालुका कोळी समाज सकल समाजातर्फे प्रांत साहेबांना निवेदन देण्यात आलं. तरी निवेदनात देतेवेळी आम्ही त्यांना आमच्या भावना त्यांनी शासनापर्यंत पोहोचवल्या पाहिजे असं त्यांना सूचित करण्यात आलं.
गेल्या अनेक वर्षापासून जो आमचा टोकरकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी, ढोळकोळी जमातीच्या दाखल्यांच्या संदर्भात जे आंदोलनं सुरू आहेत, उपोषणं सुरू आहेत, त्या माध्यमातून बरेचसे आंदोलनं उपोषणं केल्यानंतर देखील आजपर्यंत ज्या प्रमाणात आम्हाला जमातीचे दाखले निर्गमित व्हायला पाहिजे त्या प्रमाणात निर्गमित होताना दिसून येत नाही. याच बाबीला कंटाळून लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी येथील आमचा समाज बांधव त्याच्या मुलाच्या दाखल्यासाठी त्याने प्रांताधिकाऱ्यांकडे गेल्या 2 वर्षापासून अर्ज केलेला होता.
मुलाखत नाही दिली, मुलाखत नाही दिली.
मुलाचं शिक्षणाचं नुकसान होऊ नये या बाबीसाठी जमातीचा दाखला मिळावा यासाठी 2 वर्ष संघर्ष करून देखील संबंधित प्रांताधिकाऱ्यांनी त्यांना दाखला दिला नाही. या सर्व बाबींना कंटाळून अक्षरशः त्या व्यक्तीने आत्महत्या केली. ही सदर बाब जी आहे ही प्रशासनाच्या दृष्टीने देखील निंदनीय आहे. प्रशासनाने एक व्यक्ती जमातीच्या दाखल्यासाठी आत्महत्या करतोय, संविधानाने दिलेल्या अधिकाराची ही पायमल्ली संबंधित अधिकाऱ्यांनी केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आमचा आज समाजाचा जो एक व्यक्ती गेलेला आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची सर्व जमात बांधवांची मागणी आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना ही अशी घडलेली आहे. कायद्यात तरतूद असताना, घटनेनं अधिकार दिलेले असताना एका मुठभर समाजाच्या जोरावर आणि मुठभर आमदारांच्या जोरावर बहुसंख्य आदिवासी समाजाला वेठीस धरलं जात आहे. मी आमच्या समाजाच्या वतीनं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करेल की आपण संपूर्ण महाराष्ट्रातील समाजाला वचन दिलेलं होतं की सत्तेवर आल्याबरोबर आम्ही तुमचा कोळी समाजाचा प्रश्न सोडवू, तो आत्तापर्यंत सुद्धा सुटलेला नाही आहे आणि या समाजातील निष्पाप लोकांचे जीव जाणे थांबावेत यासाठी आम्ही सर्व समाजाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा, कारण आपण आता सत्तेत आहात, अशी विनंती करतो आणि थांबतो.
आज ज्या प्रकारे लातूर जिल्ह्यामधील जी आत्महत्याची घटना घडलेली आहे त्या घटनेसंदर्भात आज आमचे भुसावळ तालुक्यातील या ठिकाणी उपस्थित समाज बांधवांनी ज्या प्रकारे आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी सांगितल्या आहे त्यावरती मला एकच म्हणायचं आहे राज्य सरकारला आणि खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना, ज्या प्रकारे मराठा समाजाने उद्रेक करून सोडला, महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे उद्रेक झाला आणि त्या उद्रेकाला घाबरून मुख्यमंत्री हे बळी पडले आणि त्यांनी ते उपोषण मागे हटवण्यासाठी त्यांनी एक समिती नेमली आणि त्याच प्रकारे महाराष्ट्राचे असतील, भारताचे संपूर्ण आदिवासी जमात जी आहे ती या ठिकाणी वंशज आहे आणि त्यांच्यावरती का समिती स्थापन होत नाही, त्यांना आदिवासी सर्टिफिकेट का मिळत नाही, हाच मुख्यमंत्र्यांना माझा सवाल आहे.
आपण जे मागच्या वर्षी 2024ला 26 दिवसाचं जे उपोषण केलं त्याअंती आपल्या जळगाव जिल्ह्यातले समस्त लोकप्रतिनिधी यांनी आम्हाला आश्वस्त करून वाल्मिक जयंतीला आमचं आश्वासन मोडीत काढलं. सदर जात पडताळणी समिती ऑफिस हे जळगाव येथील जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये DPDC फंडामध्ये आदरणीय पालकमंत्री यांनी त्यासाठी 10 लाख रुपये काहीतरी त्यावेळेला मंजूर केले होते. मध्यंतरी आमचं कलेक्टर साहेबांसोबत बोलणं झालं. कलेक्टर साहेबांनी त्या विषयावर माहिती दिली, तुमचं बिल्डिंग तयार झालेली आहे, आपण आपल्या लोकप्रतिनिधींना त्यांना मागणी करावी आणि लवकरात लवकर तुमचं काय कार्यालय आहे. सदर व्यक्ती आदिवासी जमातीच्या यांना आम्हाला एक वेळेला जेवण या ठिकाणी भेटत नाही आहे आणि हे व्यक्ती नंदुरबार, धुळे या ठिकाणी व्हॅलिडिटीसाठी वारंवार हेतू पुरस्कार आम्हाला त्रास दिला जातो. तरी या सरकारला विनंती आहे, आपण या ठराविक 2, 4, 8, 10 आमदारांना आपलं सरकार वाचवण्यासाठी ह्या लाखोच्या संख्येनं जो आमचा आदिवासी समाज या ठिकाणी मतदानाची तुमची जी पेटी भरलेली आहे, तर शिंदे फडणवीस सरकार यांना विनंती आहे, कृपया फडणवीसजी देवाभाऊ याच्याकडे थोडंसं लक्ष द्या, ही विनंती आहे कळकळीची.
हा जो आमच्या युवा वर्गाचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये उडलेली तारंबळ, कुठेतरी होणाऱ्या फसवणुकी, जे आम्हाला जात पडताळणीच्या कागदपत्रांसाठी वारंवार डिवचलं जात आहे. सर्व पूर्ण प्रमाणपत्रांचे आमच्याकडे पुरावे असून, आमच्या परिवारामध्ये पुरावे असून 36च्या नोंदी, त्यानंतर वंशवाढीचे सर्व कागदपत्रे पूर्ण असल्यावर सुद्धा आम्हाला जात पडताळणीचे वैधता प्रमाणपत्र मिळत नाही आहे. कुठंतरी कुठं कुठं आम्हाला पैशांची मागणी केली जाते. आमच्या समाज बांधवांकडून यांना कंटाळून अक्षरशः आत्महत्या केली जाते. कुठेतरी आम्हाला सरकारने याची नोंद घ्यावी, प्रशासनाने याची नोंद घ्यावी, जेणेकरून आमची येणारी युवा पिढी जी आहे, कोणाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे जायचं आहे, कोणाला कामधंदे करायचे, नोकरी करायची आहे, कोणी राजकीय क्षेत्रामध्ये पुढे येण्याचा प्रयत्न करत आहे, याच्याकडून आम्हाला थांबा लागतोय. हा थांबा कुठेतरी अटकला पाहिजे आणि आमचे मार्ग मोकळे झाले पाहिजे, त्यासाठी सरकारने नोंद घ्यावी, एवढंच मी सांगतो. जय आदिवासी.
लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी असून ती एका पित्याने नैराश्यातून केलेली आहे. परंतु समस्त कोळी समाज नेहमीसाठी नैराश्यात राहू शकत नाही, त्याचा कधीतरी उद्रेक होईल आणि तो उद्रेक सरकारला टाळायचा असेल तर आमच्या न्याय हक्काच्या ज्या मागण्या आहे त्या मागणीनुसार आणि संविधानिक तरतुदीनुसार लवकर मार्गी लावाव्यात व आमच्या समाजाला न्याय द्यावा ही सरकारकडे आणि देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे विनंती आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप असा निंदनीय वाईट प्रकार घडलेला आहे आणि संविधानामध्ये हक्क आणि तरतूद असूनही कोळी समाज हा न्याय हक्कापासून वंचित आहे. गेली कित्येक वर्ष झाले सत्ताधारी पक्ष हे केवळ मतांसाठी आणि सत्तेसाठी कोळी समाजाचा वापर करीत आहे. हे चुकीचं आहे आणि हा खूप निंदनीय प्रकार आहे. हा कुठंतरी कोळी समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी आमची सर्व जातीय धर्मीय आपलं सर्व जातीय समाज बांधवांची मागणी आहे.
आज आपल्या आदिवासी जमातीमध्ये अत्यंत निंदनीय, क्रूर आणि खेदजनक अशी घटना घडलेली आहे. आमच्या कोळी बांधवांमधल्या एका पिताला जात प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे गेल्या 2 वर्षांपासून सातत्याने सरकार दरबारी, प्रशासन दरबारी हेरपाट्या मारून सुद्धा जात प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे नैराश्यातून, वैफल्यातून आज आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. ही अत्यंत निंदनीय अशी घटना आहे. मला प्रशासनाला फक्त एवढंच सांगायचं आहे की या घटनेला जबाबदार असणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यावरती 299च्या कलमाप्रमाणे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि 299च्या कलमाप्रमाणे त्याला जन्मठेपेची आणि आजीवन कारावासाची शिक्षाही झाली पाहिजे. सरकारला मी जाग आणू इच्छिते की गेल्या कित्येक वर्षांपासून आमचा हा आदिवासी जमाती समाज हा जात प्रमाणपत्रासाठी झगडतो आहे, संघर्ष करत आहे, तरी वारंवार आम्हाला जात प्रमाणपत्रासाठी लांब लांब जावं लागतंय, धुळे नंदुरबार गाठावं लागतंय, पैसे मोजावे लागतंय आणि सातत्याने संघर्ष करावा लागतोय. तर सरकारला मी एक विनंती करू इच्छिते की आमचा कोळ्यांचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही, तुमची मुंबई जाम करायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्यामुळे आमच्या ह्या विनंतीची, आमच्या ह्या इशाऱ्याची तुम्ही दखल घ्यावी. मला जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी ह्या ज्या काही जाचकाटी तुम्ही लावलेल्या आहेत या शिथिल कराव्या, सुलभ कराव्या, जेणेकरून लवकर आम्हाला आमचे जात प्रमाणपत्र मिळेल असा GR तुम्ही काढावा अशी विनंती मी सरकारला करू इच्छिते. आज आमच्या कोळी जमातीतील एक कुटुंब नायक हरपला आहे, त्या कुटुंबावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. मुलांच्या शिक्षणासाठी हतबल होऊन आज एका पित्याला आपले जीवन संपवावं लागले, एक टोकाचं पाऊल उचलावं लागलंय आणि ही अत्यंत खेदजनक, निंदनीय अशी घटना आज आमच्या कोळी जमातीमध्ये घडलेली आहे. त्यामुळे आम्हाला सर्व समाज बांधवांना आज एकत्र येण्याची वेळ आलेली आहे. आम्ही संपूर्ण कोळी जमातीतील सर्व समाज बांधव त्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत. सरकारला आज एक इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करीत आहोत.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी.
HRK.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.